आज आपण जो घटक पाहणार आहोत तो आहे 1.3 मधला. ठीक आहे, याच्यामध्ये काय आहे, वृत्तपत्रातील बातम्यांवर आधारित प्रश्न, सराव संच 3. वृत्तपत्रामध्ये ज्या बातम्या आहेत त्याच्यावर आधारित सराव संच. दिलेल्या बातम्या वाचा, त्या खालील प्रश्नांच्या उत्तरांच्या योग्य पर्याय, प्रश्नांच्या उत्तराचा योग्य पर्यायाचे क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. म्हणजे काय हो, कवितेच्या वेळेला आपण काही सूचना समजून घेतल्या होत्या की कविता आपण पूर्ण वाचायला हवी, त्यानंतर त्याचे सगळे प्रश्न पाहायला हवेत, प्रश्नांचे चारही पर्याय पडताळायला हवेत. ते चार पर्याय पडताळल्यानंतर काय करायला हवं, जर पुन्हा संभ्रम वाटला तर परत पर्याय वाचायला हवे. ठीक आहे, चला मग आता त्या सूचना यालाही लागू पडतात. बातमी पहिली, एक अभिनव सहल. कवितेत, पॅरेग्राफमध्ये किंवा बातमीत येणारे वेगळे शब्द लक्षात ठेवत चला. ठीक आहे, याच्यामध्ये सुद्धा अभिनव शब्द आहे. मग आता आपण बातमी वाचायला घेऊ. बातमी ही एखाद्या वृत्तपत्रात आलेली असती, पेपर म्हणतो आपण त्याला, किंवा दैनिक. मुंबई, 2 जानेवारी. शहरातील विद्यार्थी व ग्रामीण विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन केलेला ग्रामसेवेचा आगळा वेगळा उपक्रम डहाणू जवळील पारदे या आदिवासी पाड्यात पार पडला. म्हणजे हा एक आगळा वेगळा उपक्रम केलेला आहे. माझं होईपर्यंत तुम्ही झूम करूनही बातमी वाचू शकता. ठीक आहे, पुढे हा उपक्रम गावकऱ्यांच्या कौतुकाचा विषय ठरला. काय ठरलाय बघा, कोणता विद्यार्थी, शहरातील विद्यार्थी व ग्रामीण विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन केलेला ग्रामसेवेचा आगळा वेगळा उपक्रम गावकऱ्यांच्या कौतुकाचा विषय ठरला. मग आता काय होतं, मुंबईतील आदर्श महाविद्यालयातील 9वीच्या विद्यार्थ्यांनी ग्रामसेवा करून आपली नाताळाची सुट्टी साजरी करण्याचे ठरवले. काय केलं, नाताळाची सुट्टी कशी साजरी करायची हे ठरवलं. कशी, ग्रामसेवा करून. मग कोणी केलं नियोजन, मोहन मुगावे, श्री मोहन मुगावे व श्री सुरेश सावंत या शिक्षकांनी या उपक्रमाचे नियोजन केले होते. शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वी पार पडला. ठीक आहे, पुढचं पाहू. मग कधी होता उपक्रम, 27 ते 31 डिसेंबर या 5 दिवसात शहरी विद्यार्थी, पाड्यातील समवयस्क मुले एक दिलाने काम करत होती. एक दिलाने म्हणजे काय, एका विचाराने, एका मताने, ठीक आहे, एकजुटीने. या काळात पाड्यातील पायवाटा, पाणी भरण्याच्या जागा, गुरांचे गोठे या स्वच्छतेवर भर देण्यात आला. दररोज संध्याकाळी मनोरंजनाचे कार्यक्रम झाले. काही माहितीपूर्ण चित्रपटही यावेळी दाखवण्यात आले. चित्रपट सुद्धा दाखवण्यात आले ज्याच्यातून मुलांना माहिती मिळेल. ठीक आहे, पुढे या सहलीत विद्यार्थ्यांनी स्वतःचे जेवण शिक्षकांच्या मदतीने स्वतः तयार केले.
म्हणजे मुलं सहलीला गेली, शहरातली मुलं खेड्यात गेली, पाड्यावर राहिली, तिथं स्वच्छता केली, तिथं स्वयंपाक वगैरे स्वतः बनवला सरांच्या मदतीने, म्हणजे ते स्वावलंबन शिकले, आगळा वेगळा आनंद त्यांना मिळाला. ठीक आहे, आपण बातमी वाचली, आता आपण काय आहे प्रश्न बघू. ठीक आहे, पहिला प्रश्न, आदर्श विद्यालयातील मुलांनी नाताळाची सुट्टी कशी साजरी केली? पहिल्याच टप्प्यात आहे बघा. या वर्षी मुलांनी ग्रामसेवा करून आपली नाताळाची सुट्टी साजरी केली. मग कशी केली हो? बघा बरं, आता चित्रपट पाहून केली का? हा, पण तेच सर्वस्वी आहे का? हे होऊ शकतं. खेळून केली का? अभ्यास करून केली का? नाही. मग ग्राम स्वच्छता करून केली आणि चित्रपट पाहून केली. पण सगळ्यात जवळचा आणि योग्य पर्याय ग्रामसेवा करून. कशी केली? ग्रामसेवा करून. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? 4 नंबरचा पर्याय. ओके, व्हिडिओ बघताना आपल्या सोबत वही ठेवा, व्हिडिओ पॉज करून प्रश्न लिहून घ्या किंवा किमान पर्याय तरी लिहा. ठीक आहे, या सहलीतून विद्यार्थ्यांनी काय मिळविला? काय मिळवला असेल हो? बघा काय मिळवला. शेवटच्या टप्प्यात होता. या सहलीतील विद्यार्थ्यांनी स्वतःचे जेवण करून स्वावलंबनाचा आगळा वेगळा आनंद मिळवला. मग काय स्वावलंबनाचा व सेवेचा आनंद मिळवला का? हो, पहिल्याच याच्यात आहे. ठीक आहे, कामाचा मोबदला मिळाला का? नाही. अभ्यासातून मोकळीक मिळाली का? ती पण आहे, पण ते उत्तर जुळत नाही. गावकऱ्याकडून कौतुक मिळालं का? हे पण आहे. पण सगळ्यात जास्त अशा वेळी काय होतं, तुमचे दोन पर्याय कट होतात, एलिमिनेट होतात, 50% उत्तर तुमच्याकडे तयार होतं. मग परत तुम्ही पॅराग्राफमध्ये जायचं आणि परत शोधायचे. या सहलीत विद्यार्थ्यांनी स्वतःचे जेवण स्वतःच्या मदतीने तयार करून स्वावलंबनाचा वेगळा वेगळा आनंद मिळवला. हाच येतो आपला प्रश्नाचं उत्तर आहे 1. काय आहे? ओके, पुढे पुढचा प्रश्न बघू. गावकऱ्यांच्या कौतुकाचा विषय कोणता ठरला? बघा चारही पर्याय वाचू. शहरातील विद्यार्थ्यांनी केलेली ग्रामसेवा? हो. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी केलेली ग्रामसेवा? नाही, तिथं त्यांच्याकडे ते असतातच, म्हणजे हा नाही. मुलांच्या मनोरंजनाचा कार्यक्रम? नाही. मग शहरी व ग्रामीण विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन केलेली ग्रामसेवा? हा, ही असू शकतं. मग आता आपले दोन पर्याय आहेत, थोडा संभ्रम वाटतंय, मग आपण परत बघू. शहरातील विद्यार्थी व ग्रामीण विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन केलेली ग्रामसेवा, आगळा वेगळा उपक्रम आदिवासी पाड्यात पार पडला, गावकऱ्यांच्या कौतुकाचा विषय ठरला. आलं लक्षात? काय होतंय? हा जो पर्याय आहे तो सगळ्यात योग्य आहे. कोणता पर्याय आहे? शहरी व ग्रामीण विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन केलेली ग्रामसेवा. ठीक आहे, आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे 4. ओके, चला आपण आता बातमीवर आधारित घटक समजून घेतलेला आहे. तुम्हाला जर घटक आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला थांबतोय, धन्यवाद, गुड डे.